छत्रपती संभाजीनगरमध्ये सिद्धांत शिरसाट यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं बॅनरबाजी करण्यात आली आहे. सिद्धांत शिरसाट हे पालकमंत्री संजय शिरसाट यांचे पुत्र आहेत. भावी महापौर म्हणून सिद्धांत शिरसाट यांचा बॅनरवर उल्लेख करण्यात आलाय.
छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट याच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये चकित करणारी बॅनरबाजी जी आहे ती सुरू असल्याचं पाहायला मिळते. आपण बघू शकता की सिद्धांत शिरसाट यांच्या वाढदिवसाचा एक बॅनर लावण्यात आलेला आहे आणि ज्या बॅनरवरती सिद्धांत शिरसाट यांचा उल्लेख हा भावी महापौर म्हणून करण्यात आलेला आहे. त्यामुळे सगळीकडे सध्या राजकीय वर्तुळात चर्चा निर्माण झालेली आहे. शहरातलं महत्त्वाचं महापौर हे पद पालकमंत्र्याचाच मुलगा पटकावणार का याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष वेधलेलं आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकीत विजय झाल्यानंतर महापौर नक्की कोण होणार याची चर्चा सुद्धा या बॅनरच्या निमित्ताने सुरू झालेली आहे. कॅमेरामन विशाल सोबत Datta Kanwate, T V nine Marathi, Chhatrapati Sambhaji.